पलूसच्या किर्ती सेल्समध्ये सोनेरी सण सोनेरी डील, अक्षय तृतीयानिमित्त बुकिंग सुरू. पलूस शहराचे आराध्य दैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रा व साडेतीन मुहूर्तापैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत अनेक नवनवीन ऑफर सुरू आहेत. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्टवॉच घेण्यासाठी अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधत कीर्ती सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. यात्रेच्या निमित्ताने पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत ऑफर्सचा धमाका असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरी, पलूस. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 20 शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या या ग्रुपकडून खास अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर विविध ऑफर्स जाहीर केल्या आहेत. विवोच्या व्ही सिरीज मोबाईल तसेच ओप्पोच्या रेनो सिरीज मोबाईल खरेदीवर मोठा डिस्काउंट मिळणार आहे. मोबाईल खरेदीवर 10 ते 40 टक्केपर्यंत ऑफर्स असून गॅझेट खरेदीवर buy one get one offer सुरू आहे. बड्स, पॉवर बँक, स्मार्टवॉच खरेदीवरही अनेक आकर्षक ऑफर्स उपलब्ध आहेत. तसेच कोणताही 5G mobile खरेदीवर ब्रँडेड बड्स फ्री, तर कोणत्याही 4G मोबाईलवर ब्रँडेड ब्लूटूथ फ्री दिला जात आहे. याशिवाय सॅमसंगच्या कोणत्याही मोबाईलवर ॲडॅप्टर फ्री आहे. आमच्याकडे 7,000च्या पुढील मोबाईल खरेदीवर बजाज फायनान्स उपलब्ध आहे, तेही 0% व्याजदरात उपलब्ध आहे. सर्व कंपन्यांच्या मोबाईल ॲक्सेसरीजवर देखील फायनान्स उपलब्ध आहे. आमच्याकडे खरेदीसाठी क्रेडिट कार्डवर 8,000पर्यंत कॅशबॅक ऑफर्स तसेच बजाज फायनान्सवर देखील कॅशबॅक उपलब्ध आहे. तसेच पलूसच्या कीर्ती सेल्स आणि मोबाईल गॅलरीमध्ये ओप्पोच्या A5 Pro 5G मोबाईलचा लाईव्ह डेमोसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. या व अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.